जनरली आपण बघतो की उतार्या वयामध्ये म्हणजे 50-55 नंतर गेलं की संधिवात हा कॉमनली आपल्या भागामध्ये किंवा आपल्या आजूबाजूला परिसरामध्ये आपल्याला दिसून येतो. पण आजीचा जो संधिवात होता खूप भयंकर होता. अतिशय त्यांना चालता पण येत नव्हतं, काडी घरून त्या चालायच्या, पायावर नेहमी सूज राहायची, सोबत त्यांना डायबिटीज पण होता आणि हायपरटेन्शन पण होतं. तर अशा ते आपल्याकडे आले असता त्यांनी भरपूर ठिकाणी अगोदर treatment घेतली होती, परंतु आपण पूर्ण 7 दिवस त्यांना न्यूरोथेरपी दिली आणि पहिले दुसऱ्या दिवशी त्यांनी काडी सोडून ते चालायला लागल्या. त्यांचा म्हणजे त्यांना असं वाटलं की मी आता याच्यानंतर चालेल की नाही असं वाटलं होतं, परंतु आजींना खूप आनंद झाला. आजी, काय काय तर तकलीफ होती तुम्हाला सांगा.
चालता येत नव्हतं, असं धरून चालावं लागायचं. लघवीला हात तर लगेच वर होत नव्हता.
हात पण वर होत नव्हता ना?
आता दुखतो मामूली, पण थोडा दुखतो.
बरं, आता वर होत, वरती होतो.
आता वर होतो.
बरं,
डोकं इकडून दुसऱ्याकडून घेणं लागत होतं.
आणि संडासला वगैरे बसता येतो सोबत कोणाला तरी?
पण संडासला लघवीला कोणाला धरून न्यावं लागत होतं.
ओके.
आता चांगला फरक पडला.
आपल्या थेरपीन कसं वाटलं तुम्हाला?
हो ना, फरक चांगला फरक पडला.
फरक चांगला फरक पडला.
हां, मालिश ना यानं फरक पडला चांगला.
आता उठता येतं? काडी घेऊन चालू राहिले का आता?
नाही, आता काडी मोकळी बी चालते, पण आता असं वाटतं आजार आजार.
हो. तरी 7 दिवस आपण केलं, ठीक आहे.
हां, 7 दिवस मालिश केली, 7-8 दिवस.
त्यात काही त्रास झाला तुम्हाला? तर मालिशचा काही त्रास झाला का?
नाही.
नाही. बरं. तर असे कोणी रुग्ण असतील, बाबाला पण विचार, बाबाला काय त्यांच्या सोबत त्यांचे बाबा आहे त्यांना विचारू त्यांना काय काय त्रास होत होता. हां,
टोंगळे सुजणं आणि हात बिलकुल असे वरती होत.
बर. हे कधीपासून होता त्रास तो?
हे आता चिकनगुन्या झाल्यावर हे काहीचा त्रास होता, पण चिकनगुन्या झाल्यावर जास्त झाला.
एक महिना झाला डॉक्टर केला.
चिकनगुन्यामध्ये जास्त झाला.
हां.
Okay okay. आता कसं वाटतं, घरी कशा राहतात ते आता?
नाही नाही नाही, आता तर सेफ आहेत.
सेफ आहे, चांगलं आहे एकदम, स्वतः काम.
हो, आणि आता आम्ही सोडून जातो ना डायरेक्ट.
असं का? नाही तर पहिले घरी जाता येत नव्हतं सोडून.
हा, बिलकुल कंटिन्यू माणूस ठेवावा लागे.
नाही नाही, मग
असं का? बरं
लघवीला संडासला बाथरूमला बाथरूम चालू होतं, त्याच्यात मात्र होतं.
हा, आता लगे आम्ही त्याच्याच भरोश्यावर घर आहे.
बर बर बर.
हा, आता कोणी आधार नाही, काय नाही, काहीच नाही.
बाकी पेशंटला काही सांगता, जे तुमचे असे पेशंट असतील त्यांना काय सांगसाल तुम्ही, काय केलं पाहिजे?
याच्यापासूनच सांगितलं आपण.
असं का?
हा, बऱ्याच जणांना.
Okay okay.
हा, आम्हाला
आपले व्हिडिओ सांगा, व्हिडिओत पेशंट बघतात आपले, त्यांना सांगा.
कोणी पण कोणी म्हणतं.
आपलं गुण कुठं आला हे आम्ही गावात प्रचार केला ना.
हा, बर बर बर.
हा
हं.
चालेल. असे काही रुग्ण असतील ज्यांना आमवात असेल, संधिवात असेल, फ्रोजन शोल्डर असेल, हातवर आखडले असेल, अशा जर गोष्टी असेल तर हातापायाला मुंग्या येत असेल, मानेत गॅप असेल, कमरेत, या सगळ्या गोष्टीवर आपल्या या Gangai Hospital येथे
हा हा. आणि.
हे आपल्या मुंग्या येतात ना.
उपचार होतात.
हं.
तरी त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. धन्यवाद.